हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे, ते म्हणजे मी चाललेले आहे घरी. म्हणजे अचानक ठरलं, सगळ्यात मेन म्हणजे तिकीट भेटलं, मस्त सेकंड म्हणजे नाही का ए सीचं तिकीट भेटलं, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. आणि माझं एक इम्पॉर्टंट कामसुद्धा आहे जे करणं मला खूप गरजेचं आहे. त्यानंतर म्हणजे चालली तर ड्रायव्हिंग लायसन काढायचं आहे. आता ते काम काही असं सांगण्यासारखं नाही, म्हणजे असतात काही <laughs> पर्सनल गोष्टी असतात. सो म्हणजे लोनच्या संदर्भात आहे, त्यामुळे तिथं मी स्वतः लागते, त्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे. आणि हे सुद्धा नाही, त्यामुळे मला एक कमीत कमी दहा ते पंधरा दिवस जाणं पण गरजेचंच आहे. तर मी चाललेली आहे. आणि तशीच लकीली आमच्या गावची यात्रासुद्धा आहे आणि मी चालली आहे हे कोणालाच माहीत नाही, फक्त त्यांना आणि माझ्या भावाला माहिती आहे, जो की तिथं गेल्यावर मला रिसीव्ह करायला येणार आहे. आणि त्यांना म्हणजे त्यांनी तिकीट वगैरे करून दिले आणि मी जाऊन direct surprise देणार आहे, मी आणि माझा भाऊ. कारण भाऊ पण यात्रेला नाही, मी पण नाही, त्याच्यामुळे मम्मी थोडीशी नाराज झाली, मम्मी कन्फ्यूज होती यात्रा करायची का नाही करायची. पण आता आम्ही दोघं पण जाऊन सरप्राईज देणार. आमच्या दोघांचं काय वाटणार नाही, पण तिला बाळाचं खूप विशेष वाटेल. कधी मला दिवसात कधीच ती व्हिडिओ कॉल करत नव्हती, आता दिवसातून दहा पंधरा वेळा कॉल करते व्हिडिओ कॉल, काय करतंय बाळ, काय करतंय बाळ. तर असो. आणि हा जेव्हा ब्लॉग होईल ना तेव्हा मी घरी पोहोचलेली असेल. मस्तपैकी सुपरफास्ट ट्रेन आहे, त्यामुळं काही जास्त नाही, एका दिवसामध्ये पोहोचतोय. नाही तर चला आपली बॅग पॅक करूया. आता तसं जर ही सगळ्यात छोटी बॅग घेतली, यामध्ये जेवढं बसेल तेवढं बसेल, पण माझं नेमकं कोलॅबरेशन चालले आणि मला रिटर्न पण त्यासाठीच यायला लागणार आहे, कारण मी सगळ्यांना इथला ॲड्रेस दिला आहे, त्यामुळे मला कोलॅबरेशन हे देणं भागच आहे. आणि इथं ब्लाऊज शिवायला दिलेले पण ब्लाऊज पूर्ण नाही झाले आहे, तशा साड्या माघारी आणल्यात, ब्लाऊज शिवलं नाही, त्यामुळे हे घेऊन जाणं गरजेचं आहे. नाहीतर मला बाळाचं काहीच ओझं घेऊन नसतं झालं, कारण त्याचे तिथं पण कपडे आहेत आणि माझे पण तिथं कपडे आहेत, पण हे घेऊन जाणं गरजेचं आहे, त्यामुळं चालली घेऊन. त्यानंतर हे बाळाचे विस्पर म्हणजे नाही का ट्रेनमध्ये काय वाटलंच तर असावं सोबत. आता ह्यामध्ये बसतंय का नाही हाच मोठा इश्यू आहे. हे सगळं कोलॅबरेशनचं आहे आणि इथून पुढचं कोलॅबरेशनचं तर अवघडच काम होणार आहे की कसं मॅनेज करणार आहे, काय मॅनेज करणार आहे काय माहीत. त्यानंतर ह्या ज्या अशा गोष्टी आहेत ज्या मला वरच्यावर लागणार आहेत त्या वरच ठेवणार आहे, म्हणजे बाळाच्या म्हणा. आणि गंमत माहिती का, माझी ट्रेन आहे संध्या सकाळी सहा वाजता, इथून मला निघायचं आहे साडेतीन वाजता रात्रीचं, म्हणजे डायरेक्ट मी इथून गाडी केलेली आहे जी मला म्हणजे ते ओळखीचेच आहे, ते डायरेक्ट मला ट्रेनमध्ये बसून देणार आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. तिथून पुढचा विषय म्हणजे तिथून मला ती मला सहा वाजता टाटानगर.
एवढंच मेन आहे, बाकी काही एवढं नाही आहे. म्हणजे ह्याचं काय ओझं होणार नाही. पाहिलं तर तीन साड्या आहेत आणि जे बाळाचे छोटे मोठे कपडे आहेत ते. त्यानंतर त्याची ड्राय शीट जी खूप महत्त्वाची आहे. हा टॉवेल काय मी घेऊन जाणार नाही, हा छोटा टॉवेल घेऊन जाणार आहे एक. हे बाकी सगळ्या गोष्टी अशा व इथंच ठेवते, काय त्या काय मला एवढं लागणाऱ्या नाही आहेत. ही त्याची कॅप ती तिथं लागेल म्हणून. त्यानंतर हे त्याचं झालं, एवढंच घेऊन चाललेलं आहोत. यातलं पण आहे ना दोन तीनच डायपर्स वर ठेवते आणि बाकीचे आत ठेवून देते, कारण पर्स मी जरी घेतली असली तरी त्याचं ओझं नको. एक तीन ठेवते, बाळाचं एकत्रच ठेवते, म्हणजे त्याचं काय सापडायला होणार नाही. आणि हा एकच ड्रेस घेऊन चालले जो की माझ्याकडे असावा तिथं, कारण आमची यात्रा आहे आजीच्या गावची, येण्यानंतर शिरवळची यात्रा आहे. किती दिवस चालली हे नक्की नाही आहे, पण ते पण येणार आहेत, कारण इलेक्शन तिथलं जिथं गेले तिथलं व्यवस्थित पार पडलेलं आहे, त्यामुळं मग तिथं काय त्यांची गरज नाही, ते पण माघारी येतील, पण त्यांना सुट्टी सोडणार नाही आहेत, त्यामुळं मग मी जाऊन राहणार आणि माझं काम झालं की येणार. कारण इथलं वातावरण खूप भारी आहे, जास्त गरमी नाही काय नाही, बाळाला पण छान मानवतंय. सगळ्यात मेन म्हणजे ते की बाळाला छान मानवतंय. जसं तिकडं भयानक गरमी आहे आणि गरमीमध्ये तो अजिबात दम काढत नाही, खूप किरकिर करतो. तसं म्हणायला गेलं तर हा प्रवास माझ्यासाठी खूप डिफिकल्ट आहे, कारण मी एकटीने प्रवास केलाय असं नाही केला नाही, पण बाळाला घेऊन करणं ह्या गोष्टी खूप अवघड आहेत. पण येस, प्रत्येक गोष्ट शिकायला हवीच आणि माझं मी ते मॅनेज पण करणार, छान मॅनेज करणार. आणि ए सीचं असल्यामुळे तिकीट नाही, स्लीपरला वगैरे भरपूर ग गर्दी असते, पण तसं ए सीचं नसतं, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. तरी पण मनात एक धाकधूक असते, कारण आपला प्रवास वेगळा आणि बाळाचा वेगळा. पण ठीक आहे, कारण माझं काम करणं पण गरजेचं आहे. टेन्शन कुठं आहे माहिती आहे का, इथून तो भैया तर ट्रेनमध्ये बसून देणार, त्यामुळे काय टेन्शन नाही ना बॅगचं ना काय. पण दोन तासानंतर नऊ वाजता माझी दुसरी ट्रेन आहे, त्यामुळं त्यामध्ये मला चढायला जमतंय का किंवा ती कुठल्या प्लॅटफॉर्मवर येते. तसं जर म्हणायला गेलं तर टाटानगरचं पण रेल्वे स्टेशन मोठं आहे, बघूयात. पण मी दोन तास आधीच पोचते. सहा वाजता ट्रेन आहे ती, किती वाजता नाही, चार वाजता ट्रेन आहे ती सहा वाजता सोडते. सहा ते नऊ माझ्याकडे भरपूर टाईम आहे, म्हणजे तीन तास टाईम आहे. तीन तासामध्ये मी बरोबर जाऊन थांबेन व्यवस्थित, म्हणजे रेस्ट करत करत गेली तरी ठीक आहे. मला ह्या बॅगचं नाही मॅनेज झालं सरळ मी कुली हे करणार, जास्त काही टेन्शन घेणार नाही, पण सेफली जाणार, व्यवस्थित जाणार. बाळाची अजिबात हयगय किंवा त्याला काय परेशानी होईल असं अजिबात करणार नाही. तर चला हे मस्तपैकी पॅक करून घेते. आता काहीच नाही, एवढं झालं. आता फक्त ह्या ज्या आहेत प्रोटीनच्या पावडर किंवा त्याचं सॅरेलॅक मी आणलेलं इथूनच, कारण बाहेर गेलते.
चला, एक पॅक तर झाली मस्तपैकी बॅग. आता ही हँडबॅग, ह्यामध्ये ज्या नेसेसरी गोष्टी आहेत मेन त्या, <clears throat> ते म्हणजे ही त्याची मिल्क पावडर, त्यानंतर सेरेलॅक, त्यानंतर हे डायपर्स, त्यानंतर त्याचं पावडर, औषधं व्यवस्थित ठेवते, हे पावडरच आहेत बरं का. त्यानंतर हे एक बाळूतर, त्यानंतर साबण, त्याचप्रमाणे रुमाल, काजळाचं हे व्यवस्थित ठेवलं ना म्हणजे काही टेन्शन नाही, व्यवस्थित जाऊ पण आम्ही. वाईप्स तर मी घेतलेलेच आहेत की जेणेकरून काय त्यांनी शी सू जरी केली तरी काहीही टेन्शन नको. त्यानंतर कॅप पण घेते कारण ए सीचं तिकीट आहे, असावी आपल्यासोबत ही एक छोटी टोपी. तर झालं. आता यामध्ये फक्त एक बॉटल टाकायची. बॉटल म्हणजे कसली, पाण्याची, गरम पाणी करून जे आपलं आहे तसं पाणी राहतं ना, म्हणजे त्याला जरी कधी भूक लागली, कंट्रोल नाही झाली तरी मग मी दूध वगैरे बनवून देऊ शकते अशी. तर चला, ही पण बॅग पॅक झाली. आणि गंमत सांगू का तुम्हाला, मी खूप एक्सायटेड आहे सरप्राईजसाठी. म्हणजे काय रिॲक्शन असतील माझ्या मम्मीची रिॲक्शन म्हणा, किंवा आता आम्ही मम्मीकडे गेले तर गावाला समजणारच की तो ब्लॉग पोस्ट झाल्यानंतर की आली वगैरे, कुणालाच माहिती नाही, सगळ्यांसाठी सरप्राईज आहे आणि फक्त आमच्या दोघांनाच माहिती आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहे आणि मी खरंच खरंच खूप एक्सायटेड आहे. असं हा पुढचा गोष्टी आहेत, एवढ्या दोनच बॅग मी घेऊन चाललेली आहे. आणि बाकी सगळं फ्रीजर वगैरे रिकामा केलेला आहे, म्हणजे सगळं जे आहे ते मी मैत्रिणींना दिलेलं आहे की त्या वापरतील. काय नव्हतं, अंडे किंवा पनीर होतं थोडंसं, चीज वगैरे ह्या गोष्टी. त्यानंतर बाहेरचं गॅलरीमधलं सगळंसुद्धा आतमध्ये आणून ठेवायचं, ते मेन आहे. आणि सगळं व्यवस्थित पॅक बंद करून जायचं, बस एवढंच. तर चला, आता बाकीचे जे काम आहेत, बाळ झोपले सगळ्यात मेन, तोपर्यंत बाकीची कामं आवरते. आणि आमची यात्रा पण आहे, छान एन्जॉय करते. जास्त दिवसांसाठी नाही चालले, कारण एक दोन आठवड्यात ते सुद्धा रिटर्न येणार आहेत. तेवढ्यातच माझा काय कारभार आहे तो करणार आहे, म्हणजे जो माझं काम आहे बँकचं ते करणार आहे आणि त्यानंतर मग रिटर्न येणार आहे. आणि लकीली मला तिकीट भेटलं सगळ्यात मेन, नाही तर मला वाटत होतं बाहेर एअरनीच अर्जंटमध्ये जावं लागणार, तर भेटलं. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि गावाकडची ओढ खरंच वेगळी असते. आता बाळाचंच काय होतं काय माहिती, कारण तिकडं भरपूर गरमी आहे आणि याला गरमी सहन होत नाही, त्यामुळे हा राहतोय का नाही राहतोय हा पुढचा प्रश्न आहे. हा जास्त किरकिर करायला लागला लगेच तिकीट करणार आणि रिटर्न येणार, त्याला नाही बाबा त्रास देणार. तर चला भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. पटकन घरातला आवरते आणि झोपून घेते, कारण रात्री तीन वाजता मला परत निघायचंय. Bye bye, good night.